तर अ, महानगरपालिका निवडणुका जवळ आल्या आहेत आणि यावेळी मतदानाच्या पद्धतीत एक मोठा बदल झालाय. आपल्याला एक नाही, दोन नाही, तर चक्क चार मतं द्यायची आहेत. आता हे ऐकून थोडा गोंधळ उडणं स्वाभाविक आहे, पण काही काळजी करू नका. आज आपण ही सगळी प्रक्रिया एकदम सोप्या शब्दात समजून घेणार आहोत. चला तर मग पाहूया. सगळ्यात आधी हे चार मतांचं कोडं आहे तरी काय ते सोडवू. मग ही पद्धत का आली, त्यामागची Prabhag Paddhat समजून घेऊ. त्यानंतर एक छोटंसं पण महत्त्वाचं रंगांचं रहस्य उलगडू. प्रत्यक्ष मशीनवर मत कसं द्यायचं ते पाहू आणि शेवटी या सगळ्याचा आपल्या शहरासाठी काय अर्थ आहे हेही जाणून घेऊ. चला तर सुरुवात करूया त्या प्रश्नापासून जो आपल्या सगळ्यांच्याच मनात आहे. मतदार एक, मतदान यंत्र एक, मग मतं चार कशी? हे कोडं जरा विचित्रच वाटते, नाही का? हाच तो मूळ प्रश्न आहे की एकाच ईव्हीएम मशीनवर चार वेगवेगळ्या उमेदवारांना मत द्यायचं तरी कसं? त्यासाठी चार वेगवेगळ्या मशीन्स असतील का? नाही. मग हे होणार तरी कसं? बर, हे कसं होतं हे समजून घेण्याआधी हे असं का आहे हे जाणून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. अचानक ही चार मतांची गोष्ट आली कुठून? यामागे एक नवीन प्रणाली आहे. याचं उत्तर आहे Prabhag Paddhat. म्हणजे काय, तर आपल्या शहराला आता मोठ्या भागांमध्ये विभागलं गेलंय, ज्यांना प्रभाग असं म्हणतात. पूर्वीचे जे छोटे छोटे वॉर्ड होते ते एकत्र करून आता मोठे प्रभाग तयार झाले आहेत. आणि खरा मुद्दा इथेच आहे. प्रत्येक प्रभागातून आता एक नाही तर तब्बल चार प्रतिनिधी निवडले जाणार आहेत आणि म्हणूनच त्या चार प्रतिनिधींना निवडण्याचा अधिकार, म्हणजेच चार मतं देण्याचा हक्क प्रत्येक मतदाराला मिळाला आहे. सोपं आहे. ठीक आहे, आता त्या गुरुकिल्लीकडे वळूया जी ही सगळी प्रक्रिया एकदम सोपी करून टाकेल. बाकी काही लक्षात नाही राहिलं तरी चालेल, फक्त ही एक गोष्ट लक्षात ठेवा. जेव्हा आपण मतदान केंद्रात जाऊ तेव्हा तिथे कदाचित एकापेक्षा जास्त बॅलेट युनिट दिसतील, पण त्यामुळे गोंधळून जायचं नाही. आपलं लक्ष मशीनच्या संख्येवर नसायला हवं, तर ते असायला हवं रंगांवर. हो, बरोबर ऐकलत. आपलं सगळं काम सोपं करणार आहेत फक्त चार रंग. हे बघा, ईव्हीएम मशीनवर उमेदवारांची जी यादी असेल ती या चार वेगवेगळ्या रंगांच्या पट्ट्यांमध्ये विभागलेली असेल. पांढरा, फिकट गुलाबी, पिवळा आणि निळा. असं समजा की एकाच मशीनवर आपल्याला चार वेगवेगळ्या रंगांचे बॅलेट पेपर दिले आहेत. चला, आता हे रंग लक्षात ठेवून प्रत्यक्ष मतदान केंद्रात मत कसं द्यायचं याची सोपी पद्धत पाहूया. प्रक्रिया अगदी सरळ आहे. सगळ्यात आधी पांढऱ्या रंगाच्या विभागात जा आणि आपल्या पसंतीच्या उमेदवारासमोरचं बटन दाबा. मग तेच फिकट गुलाबी रंगाच्या विभागात करा. त्यानंतर पिवळ्या आणि शेवटी निळ्या रंगाच्या विभागात. प्रत्येकी एका उमेदवाराला मत द्या. झालं.
फक्त एक नियम लक्षात ठेवा, प्रत्येक रंगातून फक्त एकच उमेदवार निवडायचा. जर चुकून एकाच रंगात दुसरं बटण दाबायचा प्रयत्न केला तर तर काहीच होणार नाही. मशीन ते मत स्वीकारणारच नाही. त्यामुळे चूक होण्याची शक्यताच नाही.
तुम्ही आपलं शेवटचं म्हणजेच चौथं मत नोंदवल्यानंतर एक लांब असा बीप आवाज येईल. हा आवाज आला की समजून जायचं आपलं मतदान पूर्ण झालं आणि सर्व मतं यशस्वीरित्या नोंदवली गेली आहेत.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे चार मतांचा अधिकार आहे, पण याचा अर्थ असा नाही की चारही मतं दिलीच पाहिजेत. ही आपली निवड आहे. आपल्याला वाटल्यास आपण फक्त एक, दोन किंवा तीन उमेदवारांनाही मत देऊ शकतो. तो लांब बीप आवाज आपण शेवटचं बटण दाबल्यावर येईल. चला, आता आपण शेवटच्या टप्प्याकडे आलो आहोत. मतदानाच्या दिवशी कोणती तयारी करायला हवी ते थोडक्यात पाहू.
ही माहिती लक्षात ठेवा, मतदानाचा दिनांक आणि वेळ. आणि हो, घरातून निघताना आपलं मतदार ओळखपत्र किंवा आधार कार्ड, पॅन कार्ड यांसारखं कोणतंही एक तरी ओळखपत्र सोबत ठेवायला विसरू नका.
तर मग ही प्रक्रिया दिसते तितकी अवघड नक्कीच नाहीये, बरोबर? लक्षात ठेवा, ही चार मते म्हणजे केवळ एक निवडणूक प्रक्रिया नाही, तर हा आपल्या परिसराचा आवाज आहे. आपल्या भागातील रस्ते, पाणी, स्वच्छता यांसारख्या मूलभूत गोष्टींचं भविष्य या मतांवरच ठरणार आहे. त्यामुळे मतदान नक्की करा आणि विचारपूर्वक करा.